नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शासनाच्या महासंस्कृती महोत्सवाची सुरुवात कालिदासाची भूमी म्हणजेच रामटेक येथून 19 जानेवारीला सुरुवात होणार असून 23 जानेवारीपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. दिग्गज कलाकारांच्या सहभागासह अनेक प्रकारच्या स्पर्धा या कालावधीत होणार आहे. सायंकाळी मुख्य कार्यक्रम 7 वाजता सुरू होईल, तर दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. कवी कालिदासांवरील प्रबोधन चर्चासत्र, प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांचे महाखिचडीचे प्रात्यक्षिक, लेझर शो, फायर शो, नौका स्पर्धा, फोटोग्राफी व पेंटिंग स्पर्धा, स्केटिंग स्पर्धा, aero modelling show, food festival आणि दिग्गज कलाकारांचे सादरीकरण अशी खास पर्वणी नागपूर जिल्ह्यातील नागरिकांना बघावयास मिळणार आहे. राज्यातील विविध प्रांतातील संस्कृतीचे आदानप्रदान, स्थानिक कलाकारांसाठी व्यासपीठ, लुप्त होत चाललेली कला व संस्कृतीचं जतन व संवर्धन तसेच स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. स्थानिक कलाकारांसह अनेक दिग्गज कलाकार या महोत्सवात सहभागी होणार आहे. यात हेमा मालिनी, कैलास खेर यांच्यासह अनेक दिग्गज कलाकारांचा समावेश असणार आहे. 19 जानेवारीला पद्मश्री हेमा मालिनी यांची रामायण नृत्य नाटिका, 20 जानेवारीला सुरांचे बादशहा पद्मश्री सुरेश वाडकर यांचे गीतगायन, 21 जानेवारीला विख्यात गायक हंसराज रघुवंशी यांचा भक्तिगीत कार्यक्रम, 22 जानेवारीला रामटेकवरील सिंधुरागिरी महानाट्य, 23 जानेवारीला विख्यात गायक पद्मश्री कैलाश खेर यांची स्वरसंध्या असा भरगच्च कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहून विविध स्पर्धांसह सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर यांनी रामटेकच्या SDO वंदना सौरंगपते यांनी केलेले आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.